बघ, तू मला काय सांगू नकोस. काय एका शब्दाने काय सांगणार नाही. हे काय आता मिटत नसतंय.
बर.
कोणी सांगितलं तरी ऐकत नसतोय आता.
हा.
असं करून चालतंय व्हय?
असं करून मी हे बघ, त्यानं माझ्या रानात ट्रॅक्टर घालायचं नाही का, त्याला मी पाणी नाही देणार नाही.
पण वांदी कशावर नाही तुमची तेवढी?
राजकारण त्याला सांगू होतो तुम्ही मत दे आमच्या साहेबाला, दिले त्यानं.
हा. अरे मत देणारे मत देणारे मर्दा विमानात बसून चालले आणि तुमचं काय लागले तर तुम्ही भांडणे इथं नुसती?
नाही नाही नाही, त्यानं नाही तर वाट नाही देणार तर.
त्याच्या डोसक्यात काठी घातली नव्ह काल मग?
होय, घालणार की.
असं करत जाऊ नका लेकानो. वाटा अडीतो, तिची जिरवतो, लग्न मोडतो एखाद्याचं, मेलं तर मैताला जाया नको. तुझं काय म्हणणं आहे का बाई?
नाही बाबा, असं पाठचा भाऊ आहे आपला, असं करून चालतंय व्हय?
अगं जे झालं ते झालं लेकानो, असं डोक्यात खूळ घालून घेऊ नकोस हा.
नाही नाही, हे मिटत नसते आता अण्णा.
काय? अरे मिटवून घ्या, मी सांगतोय.
नाही नाही.
राजकारण जरी घराच्या बाहेर ठेवा आणि घरात काय तिची म्हणा गुन्हे गोविंदानं राहावा की. भुंगलून सांगायचं तुम्हाला मर्दानो, गाड्या काढ, पुंगळी काढला, टाण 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 नेऊन गाडी लॉक करून आणलाय, त्याला कोण जबाबदार रे?
अरे मिटू दे, साहेब बघतोय.
हा, लाव बघू साहेबाला फोन आता, लाव, उचलले का बघ साहेब.
साहेब दमला असेल आता.
हा, लावत नसत्या तर कामं झाली कधी बोलून आपल्या आपल्या कामाला कधी जायला पाहिजे शेतातनी. होय, कामं करायला पाहिजे. तुम्ही हसण्यावर नेऊ नकोसा, त्याचं डोसकं फुटले, जाऊन बघ ना त्याला काय ते मिटवून घेणार का नाही. चाटी जाऊन टिबी आता रडत माझ्याकडे.
नाही नाही, मिटत नसते आता.
तुझ्या बरोबर हात जोडतो तुझ्या पुढे, मिटत नसते असलं काय म्हणू नकोस. जाऊन दिले का आपलं तर वावर आहे, नेऊन दे त्याचा ऊस वाळवून काय करणार सांग. ऊस त्याचा तोडलाय काल, आधी तुला सांगायचं होतं तोडायच्या आधी.
थोडा आधी मी त्याला मत घ्या म्हणून सांगू नको तुम्ही.
अबे, मी तुझी माफी मागतो, ते राजकारण घराबाहेर ठेव, नेऊन दे तेवढा अंदाजा वर्षी नेऊन दे. पुढच्या वेळेला काय डुसकी फोडायला फोडून घ्या तुम्ही. होय होय होय. काय त्याला काय सांगू, नेऊन दे का?
एवढा तंत्र तू नेऊन दे आता, काय तुला बोलून चालतंय?
आणि भाऊ भावाच्या लेकानं जरा भावाभावाने राहावा, चांगलं राहावा, जरा सुधरा आता, बास कराही भांडणे.
आता त्याला बी
त्याला बी मी सांगितले आणि तुला बी सांगतो, राजकारण घराच्या बाहेर ठेवा, गुन्ह्या गोविंदाने घरात राहावा. जमल ना? पोरं बाळा लेकानू मागं आई बा आहे आणि तुम्ही लागला बेस हे निवडून येणारे येली पैसा खाणाऱ्यांनी खाला आणि काय काय व्हायचं निकाल लागायचे लागले ते, तुम्ही काय लागला आवडी तुमरी यार हा, असं वागू नका ना बाबा. बघा जमलं तर पटलं तर घ्या. काय मला सांग लागलं इथं काय ते सगळं मोकळं करून टाकलं.
आता घालू दे म्हणतोस मग घालू दे की.
हा न म्हणतोच ना नाही, माझ्या पावशी ठेवायला नाही. काय असेल तुमचं तुम्ही मिटवून घ्या. चल तिथं बांधावर चावडीच्या जाऊन उभा रे.
मी काय आला नाही तिथं, तू जा, तुझ्याकडे बघून द्यायला.
हा तू चल, मला सांगू नको, गाडीवर चल नेतो मी. काय मिटलं ना आता?
मिटलं मिटलं.
हा जा, त्याला काय जाऊन मिठी मारला आणि चुकलं म्हणा दोघं पण. कबूल आहे का?
हा.
हा चला. मला बाटकी बाटकी रे.